खालखोनी-सामदा काशिपुर ते महाक्षेत्र पंढरपुर पायी दिंडी सोहळ्याचे गुरुपौर्णिमेला सांगता. कोल्हापूर येथून जवळच असलेल्या खालखोनी या गावातून श्री महर्षी वाल्मिकी पायी दिंडी सोहळा दिनांक 12 जून 2024 ते रविवार दिनांक 21 जुलै 2024ला गुरुपौर्णिमेला महाक्षेत्र पंढरपूरला गोलापुरी येथे संतांच्या परंपरेनुसार गोपाल काल्याचे कीर्तन करून सांगता करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे ब्रह्मलीन ऋषी संत घुसरकर महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने तथा मठाधिपती ऋषीवर्य ज्ञानेश्वर महाराज यांच्या प्रेरणेने व गुरुवर्य ज्ञानेश्वर महाराज इंगळे यांच्या कृपा आशीर्वादाने आषाढी मासाचे औचित्य साधून सालाबादप्रमाणे श्री महर्षी वाल्मिकी पायी पालखी सोहळ्याचे नेतृत्व दिंडी संचालक हरिभक्तपरायण रवींद्र महाराज पाटील खालखोनीकर यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली श्री महर्षी वाल्मिकी पायी दिंडी सोहळा आनंदाने पार पडला. त्याचप्रमाणे महाराजांच्या जन्म व कर्मभूमी असलेल्या खालखोनी या गावातून एका वर्षातून 4 ते 5 तीर्थक्षेत्री पायी दिंडी सोहळा निघत असतो. नमो जन्मभूमी जिथे जन्मलो मी, नमो जन्मभूमी जेथे वाढलो मी या संतवचनावर खालखोनी ते कौंडण्यपूर पायी दिंडी सोहळा, खालखोनी ते शेगाव पायी दिंडी सोहळा, खालखोनी ते गुरुकुंज मोझरी पायी दिंडी सोहळा आणि खालखोनी ते महाक्षेत्र पंढरपूर पायी पालखी सोहळ्यामध्ये असंख्य महिला व पुरुष मंडळी सहभागी झाले होते. महाक्षेत्र पंढरपुरामध्ये एकूण 530 ते 600 वारकरी उपस्थित झाले होते. दिंडी व्यवस्थापक म्हणून हरिभक्तपरायण राजूभाऊ रौराळे, हरिभक्तपरायण नाजूकराव रौराळे सरमसपूर, हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज पुसतकर दहीगाव पूर्णा आणि हरिभक्तपरायण पार्वतीताई महाराज पवार राहणार दर्यापूर, दिंडीचे विनेकरी हरिभक्तपरायण वशिष्ठ महाराज देशमुख राहणार चेचरवाडी व हरिभक्तपरायण गोलू महाराज निमकर राहणार सासन, मृदंगवादक म्हणून हरिभक्तपरायण मिथिल महाराज पारिसे दहीगाव पूर्णा, गायक व टाकरी मंडळी म्हणून हरिभक्तपरायण शंकरभाऊ देशमुख, गौरव भुजाडे राहणार चेचरवाडी, हरिभक्तपरायण गजानन लकडे, हरिभक्तपरायण जयसिंग ठाकूर राहणार भोमोद, हरिभक्तपरायण गौरव पांडे, हरिभक्तपरायण वसुराव दर्यापूर, हरिभक्तपरायण अभिषेक डहाके राहणार पातोंडा, हरिभक्तपरायण तन्मय महाराज झासकर, हरिभक्तपरायण वेदू बाबुळकर राहणार खोलापूर, सेवाधारी म्हणून हरिभक्तपरायण संतोष सोळके वडुरा, हरिभक्तपरायण गजानन टेकाडे, निवृत्तीभाऊ लव्हाळे राहणार अमरावती, दिनेशभाऊ भारसाकडे दर्यापूर, हरिभक्तपरायण ईश्वरभाऊ धांडगे राहणार पातोंडा, मंगेशभाऊ सुलतान खालखोनी, स्वयंपाकाची सेवा करणारे हरिभक्तपरायण रमेशभाऊ गाळे, गजानन देवीदास गाळे खालखोनी, हरिभक्तपरायण बाळूभाऊ ठोकबर्डे राहणार भुरस रामागड आणि इत्यादी पंचक्रोशीतील मंडळी उपस्थित होती. श्री महर्षी वाल्मिकी पायी दिंडी सोहळ्याची सांगता म्हणून महाक्षेत्र पंढरपुरात गोपाळपूर येथे गुरुपौर्णिमेला दिंडी व्यवस्थापक हरिभक्तपरायण पार्वतीताई महाराज पवार राहणार दर्यापूर यांच्या गोपालकाल्याच्या कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे. महाक्षेत्र पंढरपुरात अन्नदानाचे महत्त्व सांगताना संत नामदेव महाराज सांगतात, तेथे एक शीत दिधल्या अन्न होय कोटी कुळाचे होय उद्धरण, कोटी याग केले पूर्ण ऐसे महिमा ये तीर्थाचे. श्री क्षेत्र पंढरपुरात अन्नदान करणाऱ्या दानदात्यांच्या नावे श्री वैकुंठवासी दिगंबर कावरे खालखोनीकर, कृष्णा दादाराव तरोडे गरसोडी, श्री धनंजय रामरावजी मोहोड सराफ 7 अमरावती, श्री भास्करराव पागृत राहणार खरब, श्री अभिषेक शरदराव पेठे राहणार पातोंडा, श्री अशोकराव ज्ञानदेवराव टपके राहणार आष्टी, डॉक्टर शांतनू पुरुषोत्तम काळे राहणार अमरावती, श्री किसनराव रामदासजी वडाळ राहणार चोहटा बाजार, श्री प्राध्यापक नानासाहेब कुटेमाटे राहणार खामगाव, श्रीमती शांता प्रकाशराव राणे राहणार रामागड, श्री अंबादास रामभाऊ सखे राहणार धामोरी, श्री विठ्ठलराव तरोळे राहणार अमरावती, श्री संजय रामदास थोरात राहणार पाथरविरा, श्री मनोहरराव रंगरावजी सातव राहणार अमरावती, श्री लक्ष्मणराव हनुमंतराव राणे राहणार भुरस रामागड, श्री काशीनाथ पांडुरंग ढगे राहणार दर्यापूर, श्री वसंतराव भिवाजी कड राहणार सावरगाव बर्डे जिल्हा वाशिम, श्री दिलीपराव हनुमंत कळसकर राहणार आष्टी, श्री तुषार अशोकराव फड राहणार धर्मापुरी जिल्हा बीड, श्री राजूभाऊ नाजूकराव वानखडे राहणार वडाळा घाटखेडा, श्री राजेशभाऊ सोळंके गुरुमूर्ती कारखाना वलगाव, श्री रवींद्रभाऊ केने, श्री रमेशभाऊ माकोडे अमरावती, श्री प्राध्यापक एकनाथराव रामेश्वर औराळे राहणार सरमसपूर, श्री अविनाश काशीनाथजी नरोकार राहणार कावसा पुणे, श्री महादेवराव भांडे राहणार खारतळेगाव, डॉक्टर प्रमोद बाबाराव भटकर राहणार खालखोनी, श्रीमती रजनीबाई रामकृष्ण भोपसे राहणार अमरावती, श्री दिनेशभाऊ युवराजजी डवले राहणार आष्टी, सौ सविताताई संजय राणे व श्री गोपाल रमेशराव ठाकरे राहणार वडाळा घाटखेडा, श्री रमेशभाऊ नारायणराव भटकर काळा मारुती संस्थान विश्वस्त शिंगणापूर, सौ कुंदलताबाई कैलासराव देशमुख राहणार बोर्डी, श्री किशोरभाऊ मलिये साहेब राहणार दर्यापूर. पालखी मुक्काम सोहळा दीनदयाल महादेव मंदिर चंद्रभागेतीरी कॅरेट हॉस्पिटलजवळ तिसरा माळा पंढरपूर. महाक्षेत्र पंढरपूरला मुक्कामी फळावर दिंडी प्रमुख श्री हरिभक्त परायण रवींद्र महाराज पाटील खालखोनीकर यांच्या मुखारविंदाद्वारे भागवत कथेचे आयोजन करण्यात आले होते. सौजन्य श्री अशोकराव ज्ञानदेवराव टपके राहणार आष्टी. विशेष सूचना म्हणून श्री महर्षी वाल्मिकी पायी दिंडी सोहळाकरिता टाटा एस मोटर्स डिझेल गाडीवर रथाचे उर्वरित काम व वाल्मिकरायांचा मुखवटा करण्यासाठी ज्या दानशूर दात्यांना सहकार्य करायचे असल्यास फोनपे 9767323323 या नंबरवर सेंड करून महापुण्यास भागीदार व्हावे. जमा व खर्चाचा हिशोब दानदात्यांच्या नाव गावासमवेत बायोडाटा व बॅनरला छापून जाहीर केला जाईल, अशी माहिती श्री महर्षी वाल्मिकी पायीदिंडी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष श्री हरिभक्तपरायण रवींद्र महाराज पाटील खालखोनीकर यांनी दिली आहे.
मी पहिल्यांदा माझी फक्त इच्छा होती अशी की मी हबप माझ्या नावासमोर लागलं पाहिजे, काहीतरी एखादी पदवी म्हणून, एखादी पदवी. आता गायनाचार्य हरिभक्त परायण हे मंडळी, हरिभक्त परायण ते मंडळी, मला फार आश्चर्य होतं. हरिभक्त परायण म्हणजे हरिभक्त परायणचा अर्थ काय, हबपचा अर्थ काय, पूर्वी मलाही माहीत नव्हतं, कारण मी परायणच करत नव्हती ना. कारण हरिभक्त परायण म्हणजे परायण करणारा हरीचा भक्त म्हणजे हरिभक्त, पण मला एवढं माहीत नव्हतं, कारण मी परायण करतही नव्हती, फक्त पदवी पाहिजे होती. मग म्हटलं आपण पंढरपूरची वारी, अचानक एका शिवकथेमध्ये रवींद्र महाराज पाटील त्यांची माझी ओळख झाली आणि मी त्यांच्यासमोर ती इच्छा व्यक्त केली की मला पंढरपूरची वारी फक्त एकदाच करायची आहे, फक्त एकदा. कारण सर्व मी बऱ्याच कीर्तनकाराच्या तोंडून असं ऐकलं की जीवनामध्ये आल्यावर एकदा पंढरपूरची वारी करावी, म्हणून मी पंढरपूरची वारी एकदा केली. पण आता हे दुसरं वर्ष आहे माझं आणि मला अजूनही करावीशी, कारण आता प्रमाण आहेत ना, पंढरीचा वारकरी वारी चुकवून येते हरी. आता मला असं वाटते की आता कळत नकळत आता देवाची इच्छा शेवटी सर्व काही आपल्या पुण्यावर डिपेंड असते. पुण्य जर असेल तर माझी वारी वर्षानुवर्षे होईल. आणि हे सर्व मला मार्गदर्शन मिळालं माझे गुरु हरिभक्त परायण रवींद्र महाराज पाटील यांच्याचमुळे आज मी तुमच्यासमोर या नारदाच्या गादीवर उभी आहे. हे मी माझं सर्व श्रेय हरिभक्त परायण रवींद्र महाराज पाटील म्हणजे माझ्या गुरुलाच देते, कारण माझी एवढी योग्यता नाही. आणि जे काही बोलले असेल ते एक अज्ञानी समजून मला माफ करा. पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे मज क्षमा.